काय प्रकरण होतं, काय न्यायालयात?
साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागामध्ये दोन हजार बावीसमध्ये एक बावीस हजार रुपयाची इलेक्ट्रिक साहित्याची चोरी झाली म्हणून एका कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला. त्या अनुषंगाने मी साईबाबा संस्थांकडे तक्रार केल्यानंतर साईबाबा संस्थाने ऑडिट बसवलं आणि ऑडिट बसवल्यानंतर त्यामध्ये सत्याहत्तर लाख रुपयांचा अपहार, घोटाळा आणि चोरी सापडली. या संदर्भामध्ये मी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये सत्तावीस सात दोन हजार तेवीस रोजी तक्रार दाखल केली की ह्या जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. नंतर चोवीसमध्ये मी एस पी अहमदनगर यांना तक्रार केली आणि ह्या गुन्ह्यामध्ये सी आर पी सी एकशे चोपन्न अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा म्हणून अपील केलं, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. मला उलट उत्तर दिलं की या ऑडिट रिपोर्टमध्ये जे घोटाळा सापडला आहे किंवा अपहार सापडला आहे या संदर्भामध्ये साईबाबा संस्थांनी फिर्याद देणं जरुरी आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या ललिता कुमारीच्या जजमेंट आहे, त्या जजमेंटमध्ये जर दखलपात्र गुन्हा असेल तर कुठलाही नागरिक तो दख तो गुन्हा मोशनमध्ये टाकू शकतो, तर गुन्हा दाखल करू शकतो. या अनुषंगाने मी सर्व उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि मला गुन्हा दाखल करण्यास परवानगी मिळावी किंवा साईबाबा संस्थांना आदेश करावे की गुन्हा दाखल करावा. दरम्यानच्या काळामध्ये त्या ऑडिट रिपोर्टमध्ये साईबाबा संस्थानने सत्तेचाळीस कर्मचारी आणि अधिकारी हे दोषी धरले. पैकी त्या सत्याहत्तर लाखामधले काही पैसे एकोणचाळीस लोकांनी साईबाबाच्या तिजोरीत भरले, म्हणजे त्यांनी त्यांचा गुन्हा मान्य केला. आम्ही उच्च न्यायालयामध्ये तीच व्यथा मांडली की साईबाबा संस्थान एवढा मोठा गुन्हा होऊन देखील गुन्हा दाखल करत नाही. आम्ही गुन्हा दाखल करायला तयार आहोत, फिर्याद द्यायला तयार आहोत, आम्हाला परवानगी मिळावी. आणि त्या अनुषंगाने पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल परवाच ऑर्डर झाली. उच्च न्यायालयाने मला पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद देण्याचे अधिकार दिले आणि त्या अनुषंगाने मी आज येऊन ह्या सत्तेचाळीस लोकांवरती फौजदारी गुन्हा दाखल व्हावा. हे सर्व पब्लिक सर्वंट आहेत, लोकसेवक आहेत. साईबाबा संस्थानच्या अधिनियमातील कलम एकतीस अन्वये यांना जनसेवक म्हणून घोषित केलेलं आहे आणि अशा जनसेवकाने जर घोटाळा केला असेल, चोरी केली असेल, त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि आज माझी फिर्याद पोलीस स्टेशननी घेतली, उच्च न्यायालयाच्या सांगण्यावरून माझी फिर्याद घेतली आणि त्यांच्यावरती सत्तेचाळीस लोकांवरती आज गुन्हे दाखल झाले.
काय प्रकारचा?
त्यांनी यांनी साईबाबा संस्थानचे विद्युत साहित्य डे स्टॉक डे स्टॉकला दाखवले की इथे शिल्लक नाही म्हणून दाखवले आणि ते पैसे साहित्य गायब केलेलं आहे, असा काहीतरी हा घोटाळा आहे. हे डे स्टॉक रजिस्टरला स्टॉक नाही आणि प्रत्यक्षामध्ये ते असा काहीतरी घोटाळा आहे, मोठा घोटाळा आहे तो. सत्याहत्तर लाख रुपयाचा स्टॉक मिसिंग आहे, एवढा मोठा प्रत्यक्षामध्ये तत्कालीन प्रधान जिल्हा न्यायाधीश यर्रगड्डा साहेब यांनी सांगितलं होतं की साईबाबा संस्थांचा तीस कोटीचा जो स्टॉक आहे हा स्टॉक फिजिकली चेक करावा आणि त्याचं ऑडिट करावं. परंतु यर्रगड्डा साहेबांचं पत्र आहे, पिटिशनला माझ्या फिर्यादीत जोडलेलं आहे, त्या पत्रामध्ये त्यांनी स्पेसिफिक म्हटलं आहे की केवळ केवळ कागदोपत्री तपासण्या करून हा सत्याहत्तर लाखाचा घोटाळा निघालेला आहे. जर फिजिकल स्टॉक चेक केला तर याच्यामध्ये बराच स्टॉक गायब सापडणार आहे. माझं तर म्हणणं आहे की पण पाच सहा कोटीच्या पुढे हा घोटाळा निघण्याचे चान्सेस आहेत. पोलिसांना माझं आव्हान आहे की साईबाबा दरबारामध्ये एवढा मोठा घोटाळा जर करत असतील, हा तर एका विभागाचा आहे. त्या म्हणजे साईबाबा संस्थानने दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत एक स्पेशल अधिकारी नेमला होता, ज्याने day stock register day stock check करायचा आणि लेखापरीक्षण देखील त्यांनीच करायचं. परंतु ह्या अधिकाऱ्याने संगनमताने हा स्टॉक गायब करून लेखापरीक्षणामध्ये हा तपास येऊ दिलेला नाही. त्याच्यामध्ये लेखापरीक्षक सुद्धा तितकाच जबाबदार आहे, त्याच्यावरती जास्तीत जास्त प्रमाणात गुन्हा ठेवला गेला पाहिजे. आणि हा जर विद्युत विभागाचा आहे तर बांधकामाचं काय किंवा भांडार विभागाचं काय, जिथे आपण कोणी बघत नाही, कोणी जात नाही, त्याचं पूर्ण ऑडिट व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो की स्पेशल टीम बसली पाहिजे, स्पेशल ऑडिट व्हायला पाहिजे आणि ही हा संस्थांमधला मोठ्यातला मोठा घोटाळा तात्काळ बाहेर निघाला पाहिजे.
शिर्डी पोलीस स्टेशन येथे काल संजय भास्करराव काळे यांची माननीय उच्च न्यायालयातली रिट क्रमांक सातशे एक्क्याण्णव दोन हजार चोवीस त्या अनुषंगाने श्री साईबाबा संस्थान यांची जी विद्युत विभागातले सत्तेचाळीस अधिकारी व कर्मचारी त्यांच्यावर सत्याहत्तर लाख रुपयाचा विद्युत साहित्य जे आहे त्याच्या चोरीचा थोडक्यात गुन्हा दाखल झालेला आहे. आणि सदर याच्यामध्ये I P C तीनशे एकोणऐंशी, तीनशे एक्क्याऐंशी, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि एकशे वीस ब या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये आता जे आहे शिर्डी पोलीस स्टेशन अधिक तपास करत आहे.
पुढील तपास आता त्यामध्ये संबंधित फिर्यादी जे आहेत त्यांनी माननीय न्यायालयात दाखल केलेली जी कागदपत्र आहे, तसेच श्री साईबाबा संस्थान यांचे जे लेखापरीक्षण झालं असेल त्याचे ऑडिट रिपोर्ट आहे तो प्राप्त केला जाईल, त्या अनुषंगाने पुढील कारवाई केली. धन्यवाद. विद्युत चोरी जी आहे म्हणजे विद्युत साहित्य आहे ते खरेदी केलेलं होतं संस्थांनी आणि त्याचं डेड स्टॉकला त्यांनी ते ठेवलेलं होतं, परंतु ज्यावेळेस ते ऑडिट केलं गेलं तर ते सापडलं नाही. सत्याहत्तर लाख रुपयाचं जे साहित्य आहे ते अजूनही सापडलेलं नाही, अशा स्वरूपाचा तो गुन्हा आहे. अधिक त्या तपासामध्ये बाकी गोष्टी आणखी आपल्याला समजून येतील, त्यावेळेस तुम्हाला माहिती दिली. धन्यवाद.